नमस्कार, हिवाळ्यात त्वचेसाठी घरगुती काही बेस्ट ब्युटी टिप्स. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. अंघोळीच्या वेळेस रोज पायांच्या टाचा घासल्याच पाहिजेत. यामुळे पायांच्या टाचा कायम मऊ राहतात. जर टाचांमध्ये जास्त धूळ, घाण साचली तर टाचा खराब होऊन भेगा पडतात. काही वेळेस तर त्यातून रक्त देखील येते. थंडीच्या दिवसात चेहरा, हात, पाय काळे पडू लागतात. अशा वेळी आठवड्यातून एकदा तरी बॉडी पॉलिशिंग करून घ्या. याने त्वचेचा रंग उजळतो. ज्या महिलांच्या डोळ्याखाली खूप काळी वर्तुळं झाली आहेत त्यांनी त्यावर बटाट्याचे अथवा काकडीचे गोल काप करून डोळ्याखाली ठेवावेत. बटाट्यामध्ये नैसर्गिक ब्लिचिंग गुणधर्म असल्याने ही काळी वर्तुळे हलके करण्यासाठी मदत करतात. हा उपाय तुम्ही नियमितपणे दिवसातून किमान दोन वेळेस करावा. यामुळे डोळ्यांना छान थंडावा मिळतो व काळी वर्तुळे कमी होतात. चेहऱ्यावरील वांगाचे डाग घालवण्यासाठी चमचाभर दुधात थोडेसे हळकुंड आणि जायफळ उगाळून डागांवर लावा. एक चमचा बटाट्याचा रस आणि एक चमचा काकडीचा रस एकत्रित मिक्स करून घ्या. आता हे नियमितपणे तुमच्या चेहऱ्याला टोनर म्हणून लावा. यामुळे तुमच्या त्वचेला मॉइश्चराईज करण्यासाठी आणि चेहऱ्यावरील काळे डाग काढून टाकण्यासाठी निश्चितच मदत होईल. थंडीच्या दिवसात पाय फुटू नयेत किंवा पायाला भेगा पडू नयेत म्हणून कोमट पाण्यात थोडेसे मीठ टाकून पंधरा मिनिटांसाठी त्यात पाय बुडवून ठेवावेत. याने पाय मऊ पडतात. नंतर पाय घासून स्वच्छ करावेत. महिलांनी हाताची नखं लवकर वाढवण्यासाठी पाव कप नारळाच्या तेलात पाव कप मध व चार थेंब रोजमेरी तेल घालून हे मिश्रण थोडं कोमट करून घ्यावे आणि त्यामध्ये पंधरा मिनिटांसाठी नखे बुडवून ठेवा. याने नखे लवकर वाढतात. हिवाळ्यात रोज रात्री पायाच्या तळव्यांना व्हॅसलीन लावून झोपल्याने पायाला पडलेल्या भेगा लवकर बऱ्या होतात आणि पायसुद्धा छान मऊ राहतात. केसांना फाटे फुटल्याने केस रुक्ष होतात आणि त्यांची वाढ देखील थांबते. अशा वेळी केसांना फाटे फुटू नयेत म्हणून दर दोन ते तीन महिन्यांनी केस ट्रिम करायला हवेत. नेलपेंट रिमूव्ह करण्यासाठी महिलांनी नेहमी चांगल्या क्वालिटीचे नेल रिमूव्हर वापरावेत. जर तुम्ही हलक्या दर्जाचे वापरले तर त्याने नखे पिवळी पडतात. याचबरोबर नखांना कायम नेलपेंट किंवा नेल आर्ट करून ठेवू नये.
थंडीच्या दिवसात कोरडी त्वचा अधिकच काळवंडलेली दिसते. अशावेळी मध आणि लिंबू रस किंवा साखर आणि लिंबू रस मिसळून याने स्क्रब करा. त्वचा तेलकट असेल तर स्ट्रॉबेरी फेशियल उत्तम ठरेल. जर तुमचे ओठ खूपच काळपट झाले असतील तर तुम्ही नियमितपणे ओठांना एस पी एफ असलेला लिप बाम वापरून पहा, ज्यामुळे तुमच्या ओठांचा काळपटपणा हळूहळू कमी होत जाईल. अर्धा चमचा तुरटीच्या पावडरमध्ये अर्धा चमचा खोबरेल तेल मिसळून त्याने चेहऱ्याला पाच मिनिटे हळूवार हाताने मसाज करून यानंतर दोन मिनिटांनी चेहरा धुवा. काही दिवस नियमितपणे रात्री झोपण्यापूर्वी हा उपाय केल्यास चेहऱ्यावरील वांगाचे डाग संपूर्णपणे निघून जातील. थंडीच्या दिवसात चेहऱ्यावर हलका मेकअप करावा. जास्त मेकअप केल्याने त्वचा ड्राय व काळी पडते. थंडी असेल तरीही सनक्रीम लावायला अजिबात विसरू नये. अर्धा चमचा खोबरेल तेलामध्ये किंचित मध, साखर आणि थोडासा लिंबाचा रस मिसळून तुमच्या ओठांवर लावा आणि हलक्या हाताने स्क्रब करा. याच्या वापरामुळे ओठांवरील डेड स्किन निघून जाऊन तुमचे ओठ लगेच गुलाबी दिसू लागतात. ज्या स्त्रियांच्या केसांमध्ये खूप कोंडा झाला असेल तर त्यांनी सगळ्यात आधी गरम, कडक पाण्याने केस धुणे टाळावे. केस धुण्यासाठी कायम कोमट पाणीच वापरावे. स्त्रियांनी केसांची तेल मालिश करताना केसांच्या मुळाशी मालिश करावी. याचबरोबर मालिश करण्यासाठी खूप गरम तेल अथवा थंड तेल बिलकुल वापरू नये. नेहमी कोमट तेलाने मालिश करावी, ज्यामुळे केसांच्या मुळाशी ब्लड सर्क्युलेशन उत्तम होऊन केस निरोगी राहण्यास मदत होते. ज्या स्त्रियांच्या स्काल्पवर खूप कोंडा आहे त्यांनी स्काल्पवर लिंबाचा रस लावावा. लिंबाचा रस लावल्याने कोंडा दूर होऊन स्काल्प क्लीन राहील. दुधाच्या साईला किंवा मलईला ओठांवर लावल्याने ओठ मऊ राहतात व फाटत नाहीत. त्यामुळे दिवसातून एकदा तरी साई ओठांवर लावा. महिलांनी केस गळतीची समस्या दूर करण्यासाठी एका वाटीत तेल, एक चमचा कलोंजी व एक चमचा मेथीचे दाणे टाकून थोडा वेळ उकळू द्यावे. त्यानंतर तेल थंड झाल्यावर गाळून घ्यावे. हे तेल आठवड्यातून किमान दोन ते तीन वेळा केसांवर लावावे. त्यामुळे केस गळतीची समस्या दूर होते, तसेच केस देखील मजबूत राहतात. ज्या स्त्रियांच्या चेहऱ्यावर जास्त चरबी वाढलेली आहे त्यांनी न चुकता रोज किमान पाच मिनिटे फेस योगा करावा. स्वतःसाठी आपण एवढा वेळ तरी नक्कीच काढू शकतो. यामुळे चेहऱ्यावरील अतिरिक्त चरबी कमी होते.
ज्या महिलांना थ्रेडिंग केल्यानंतर डोळ्याभोवती सूज येते किंवा त्या जागी दुखत असेल त्यांनी त्यावर थोडासा कोरफडीचा ताजा गर काढून मसाज करावा, ज्यामुळे लगेच दुखणे कमी होऊन डोळ्यांना थंडावा मिळतो. थ्रेडिंग केल्यानंतर सूज कमी करण्याचा आणखीन दुसरा सोपा उपाय म्हणजे बर्फाचा तुकडा एका रुमालात गुंडाळून घ्यावा आणि हा गुंडाळलेला बर्फ सूज आलेल्या जागेवर हलक्या हाताने फिरवावा. हा उपाय केल्याने या भागातील रक्ताभिसरण लगेच सुरळीत होते आणि त्वचेला आलेला लालसरपणा, सूज कमी होते. कधीही केस धुतल्यानंतर ओल्या केसांना रगडून पुसू नये. केस नेहमी सुती टॉवेल अथवा कापडाने हलक्या हाताने पुसून घ्यावेत. तसेच ओले केस देखील विंचरू नयेत. यामुळे केस जास्त तुटतात आणि गळू लागतात. सुंदर केसांमुळे महिलांचे सौंदर्य अजूनच खुलतं. यामुळे महिलांनी केसांचे आरोग्य उत्तम राहण्यासाठी केसांची योग्य ती काळजी घ्यावी. आठवड्यातून तीन वेळेस केस धुतलेच पाहिजेत. ज्यांचे केस खूप ड्राय आहेत त्यांनी दोनच वेळेस केस धुवावेत, ज्यामुळे केसांमध्ये जास्त धूळ, घाण साचून राहत नाही आणि केसात कोंडा देखील होत नाही. महिलांनी केसांना नियमितपणे दही लावल्याने केसांचा कोरडेपणा व केस तुटण्याचे प्रमाण देखील कमी होते. यासाठी अंघोळीपूर्वी केसांना आणि टाळूला अर्धा तास दही लावून असेच राहू द्यावे. अर्धा तासानंतर केस स्वच्छ धुवावेत. यामुळे तुमची केस गळती आणि केसांचा कोरडेपणा नक्कीच कमी होईल. ज्या स्त्रियांची त्वचा कोरडी पडली आहे त्यांनी दुधाची साय, हळद, बेसन, मध, लिंबाचा रस एकत्रित करून हा पॅक चेहऱ्यावर लावावा. डार्क सर्कल कमी करण्यासाठी स्त्रियांनी एक चमचा खोबरेल तेल आणि एक चमचा हळद मिक्स करून डोळ्याखालील डार्क सर्कलवर ही पेस्ट लावा. पंधरा ते वीस मिनिटे असेच राहू द्यावी. त्यानंतर नॉर्मल पाण्याने डोळे धुवावे. नियमितपणे असे केल्याने डार्क सर्कल कमी होण्यास मदत होते. तुमच्या चेहऱ्यावरील, हातापायावरील टॅनिंग काढण्यासाठी दोन चमचे संत्र्याच्या सालीची पावडरमध्ये थोडेसे दही किंवा कच्चे दूध घालून पेस्ट बनवून घ्या. ही पेस्ट चेहऱ्यावर, हातावर लावून वीस मिनिटे तशीच राहू द्या. नंतर हाताच्या बोटावर तीन ते चार थेंब पाणी घेऊन बोटांनी स्क्रब करून नॉर्मल पाण्याने चेहरा, हात धुवा. हा उपाय आठवड्यातून एकदा किंवा दोनदा करा.
हिवाळ्यात त्वचेची काळजी घेण्यासाठी अंघोळीपूर्वी नारळाच्या तेलाने मालिश करून घ्यावी. याने त्वचा मऊ राहते व त्वचेचा पोत सुधारतो आणि रंग उजळतो. किंवा तुम्ही मॉइश्चरायझरयुक्त साबण देखील वापरू शकता. आपण जे खातो, जसे खातो यानेच आपले शरीर बनलेले असते. साहजिकच ताजे, स्वच्छ आणि रसदार अन्न ग्रहण केल्याने आपली त्वचा तेजस्वी आणि तरुण राहते. हिवाळ्यात त्वचेसाठी घरगुती या काही बेस्ट टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत देखील शेअर करा आणि असेच नवनवीन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.